विचारू.
तुमचं
महाविकास आघाडीची बैठक झाली, त्याच्यामध्ये नेमकं
हो, इथं राजकारण नाही, इथं राजकारण नाही, इथं राजकारण नाही, इथं राजकारण नाही.
भाऊ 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 भाऊंचं आणि तुमचं अं, सुरुवातीचं सं कधीपासून संबंध हे झाले?
काय आठवत नाही. चाळीस पन्नास वर्ष तर कमीत कमी कमीत कमी पन्नास वर्ष.
पंचवीस वर्ष वाढदिवसाला दरवेळेला पुस्तक काढत.
उत्तम प्रकाशन, म्हणजे वाढदिवसाचं प्रकाशन महाराष्ट्रात दुसरं कुठलंही प्रकाशन इतकं चांगलं असायचं.
कुठं
साहेब, सुभाषबाबांनी तुमची पन्नास वर्ष सेवा केली, तुम्हाला देव मानलं. आमची फक्त एकच इच्छा आहे की ते पन्नास वर्षाच्या सेवेचं मोल व्हावं, आपण चेतन भाई पूर्ण ताकद द्यावी, एवढीच फक्त आमची इच्छा आहे. तुम्ही भाऊंसाठी प्रभू श्रीराम होता आणि भाऊ तुमच्यासाठी हनुमान होते, अशी परिस्थिती होती साहेब.
तुम्ही मला सांगताय.
तर झालं काय नाही विचारलं, काय प्रश्न असते तर.
हं? नाही,
नाही.
नाही मा माढा बा.
आज हां
राजकीय नको, राजकीय नको. भाऊंबद्दल विचार काय असेल.
सगळे.
चला.